नमस्कार मित्रांनो, आज तीस मे. आजपासून राज्यात जरी पावसाचा जोर कमी होणार असला तरी पण काही जिल्ह्यांमध्ये आजही मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज तीस मे. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या भागांमध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत तसेच रात्रीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, दररोजप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागामध्ये ढगाळ वातावरणासह काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल, तर घाट माथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता कोकण आणि कोकण पट्ट्यामध्ये आहे, कोकणालगतच्या काही परिसरामध्ये आहे. त्याचबरोबर नाशिक, नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये विखुरले स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. काही काही ठिकाणी सूर्यदर्शन होईल, तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. पावसाचा जोर आज कमी कमी होताना बघायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या हा जो परिसर आहे या परिसरामध्ये कोकणालगतच्या भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. इतरत्र बहुतांश भागामध्ये सकाळपासून ढगाळ वातावरणाची शक्यता, काही काही ठिकाणी सूर्यदर्शन बघायला मिळू शकते. ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता तुरळक परिसरामध्ये. अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरण आहे, ठीक ठीक विखुरलेल्या स्वरूपात आहे. काही काही भागामध्ये सूर्यदर्शन होईल, तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. दुपारनंतर मित्रांनो, दुपारपर्यंत हे जे वातावरण आहे ढगाळ वातावरण हे हळूहळू आपल्याला मोकळं होताना बघायला मिळेल. जसं की नाशिक, नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये अहिल्यानगर सूर्यदर्शन होईल. बहुतांश भागामध्ये आज सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील बहुतांश ठिकाणी मोकळं आणि कोरडं वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. मराठवाड्यात देखील बहुतांश ठिकाणी सूर्यदर्शन आज होईल. नागपूर विभागामध्ये संध्याकाळपर्यंत पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारनंतर नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा तसेच भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. तर पावसाचा जोर जास्त कोणत्या भागामध्ये राहील? आसिफाबाद, अहेरी, भामरागड या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील हलका ते मध्यम, तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. इकडे भंडारा, गोंदिया या भागांमध्ये देखील मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, लातूर या भागामध्ये दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण निर्माण होईल. तुरळक ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. आज दुपारनंतर संध्याकाळपर्यंत संध्याकाळपर्यंत नागपूर विभागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळेल. नागपूर विभागातील बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यवतमाळ तसेच अमरावतीतील अमरावती, इकडं कोंढाली, वर्धा, आर्वी, वरुड या भागांमध्ये देखील हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण संध्याकाळपर्यंत निर्माण होईल. ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, कोकणपट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा जोर आज कायम राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. इतरत्र देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये बहुतांश ठिकाणी दुपारपर्यंत वातावरण जे आहे ते मोकळं होताना बघायला मिळेल. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.